बरोबर आहे.
आणि शेवटी भांडण आमची कोर्टात गेली ना.
कोर्टात तारीख झाली.
अरे कोर्टात जजनं निर्णय दिला, म्हणले एक काम करा, तुमचे काही इथं भांडणं मिटणार नाही, तुम्ही दोघं भाऊ आपलं काय असेल ते तुमचं सगळं वाटून घ्या.
बरोबर आहे.
घरदार वाटून घेतलं, जमीन जमला वाटून घेतला, घरदार वाटून घेतलं, पैसा पाणी डागड्या घेणं काय वाटल्याची इस्टेट होती सगळी वाटून घेतली.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
राहिले बाकी राहिली राहिली माता म्हातारी.
ते माता म्हातारी वाटून घेतली, कोणी घेतली?
हो, बरोबर बरोबर.
म्हातारीला कोणी ठेवली?
म्हातारी सा हा म्हणजे म्हातारी आई माझ्याकडे जेवायला आहे, जेवण खाणं माझ्याकडे जायचं सध्या.
जेवायला तुझ्याकडे ठेवली ना? मग तेच विचारलं मी बाबा.
नाही नाही काय कर माहितीये का, गॅप टाकून बोल नकोस.
तसं नाही, ही मराठी भाषा वळवल तशी वळती, पळवल तशी पळती.
नाही नाही आपण पळवून बी द्यायचे ना, लोळवायची बी नाही, ध्यानात ठेव.
अरे बाबा, मराठी समज घेताना माणसाला वेगळं काहीतरी आणायचा अर्थ वेगळं होत्या.
तुम्हाला माहितीये का, सर्वात अवघड भाषा असतात आपली महाराष्ट्रीय भाषा, मराठी भाषा.
हा, बरोबर आहे.
इंग्लिश भाषा एकदम सोपी, डायरेक्ट माणूस बोलून जातो, पण मराठी भाषा बोलताना त्याला दहा वेळा विचार करावा लागतो.
हा, बरोबर आहे.
है की नाही?
हा, जीवाचे जिवलग मित्र
आपण झालो दोघ जण, है की नाही? आपले जीवलग मित्र
मोहन पवार तरडगावकर
यांना ताबडतोब बोलून घ्या. मी बोलून घेतलं असतं, पण काय झालं माहितीये का, काल त्याच्या माझं जरा थोडं किरकोळ कारणावरून भांडण झाली हो.
हा, होय का?
कारण छबिन्याचा त्याला म्हणलं तुझा म्हातारा सल्ला सारखं दारू दारू पिऊन येतो, त्याला म्हणलं समजून सांग.
बरोबर आहे.
त्याचं काय म्हातारा ऐकलं नाही, त्यानं मला प्रत्युत्तर दिलं, मला तुम्ही पदरची पासताय का?
नाही नाही, म्हणून तुमच्या दोघांनी एकमेकाचं भांडण चला जाऊ द्या का, भांडण करण्याने काय दलतींचा येतोय का?
ते आपल्याला पटत नाही हो. मला सांगा, मला सांगा, देवाला छबिना वर्षात नाही एकदा यात्रा.
बरोबर आहे.
मला सांगितलं आपल्या गावाला जर छबिनाला गालबोट जर लागलं, अख्ख्या गावात होणार ना ते,
अहो गावात होणार, पण चार गावात बाहेरचं होणारच ना.
तालुक्यात जाणार, अमुक अमकेचं म्हातारा पिलं तर छबिन्यात राडा केला, असं काय असतंय का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही नाही
त्यांना म्हणलं बाबा ते त्याला मी चांगलं बोलायला गेलो, त्यांना मला उलट टाकायला नेलं.
नाही नाही, असू द्या. राग झाला असेल त्याचा मी राग शांत करतो, बोलून घेतो.
तो आपला त्याला बोलून घे.
पवार मोहन रेवडीकर,
राम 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 राम.
राम राम.
असं हाक मारायचा हा?
कस काय मोहन पवार तरडगावकर म्हणलो.
उलट कसं बोलायचं सवय?
तुम्हाला काय काय आलं?
हा, पवार मोहन जोडीदार असं बोलतात का?
तुम्हाला काय काय आलं? अहो असू द्या, चालायचं इकडे तिकडे. तुम्ही मगाशी सांगितलं जोडीदाराला मराठी भाषा वळवल तिकडे वळती, पळवल तिकडे पळती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला हाक मारली याचं कारण, अहो आपण जीवाचे जीवलग मित्र.
हा, तुमचं कसं काय चाललंय यंदा दिवाळी?
बरं चाललं, एक नंबर, सगळे एक नंबर आहे.
पोरं बाळ, माता म्हातारी
अहो माता म्हातारीचा विषयच नाही, सगळे व्यवस्थित आहे.
सगळे व्यवस्थित चालत नाही? हा, आई शाळेत जाते का?
हा, आई शाळेत जाते काय का म्हातारा शाळेत जातो? इकडे लगा तुला काय लाज वाटते का? आई शाळेत जायच्या वयात आहे आता.
अहो तसं नाही, मुलांना घेऊन, लहान मुलं आहेत का नाही तुमची?
हो हो हो, हे कवा पहिले बोंबलायचा बाबा मुलाला घेऊन आई शाळेत जाते ना, असं कवा बोंबलायचा?
हा, मुलांना घेऊन आई शाळेत जाते का? जाते का नाही? जाते का नाही बालावाडीत?
हा जाते ना शाळेत लहान मुलांना घालवायला.
बसती का नाही जाऊन?
आई नाही बसत, मुलगी बसती बारकी.
मग मुलगी बसती,
माझी आई घालवाय जाते तिला.
भात खाती आणि मग घरी येते.
नाही तिला काय घरी जेवण नाही, भात खाते म्हणतो. काय का मूर्ख बोलायचं आहेस. बरं मला सांग, बाकीचं तुझं कसं काय चाललंय?
हा तस बरं चाललंय माझं ठीकठाक.
बायका पोरं पोरं बाळ आहेत ना?
पोरं बाळ सगळे व्यवस्थित आहे. हा.
तुझा बारकाचा पिंट कसा काय?
बरं आहे.
मी काल गेलो घरी तुझ्या.
गेलता होय?
हा येत आहे भेटली वहिनी.
बर. हा हा ते दुसरं कुठे गेलं?
हा ठीक आहे की किसन बाबा
दुसरं आहे का?
तुझ्या बरोबर बोलायची मी मला लाज वाटायला लागली का?
काय झालं काय?
अरे विचार कर, तुझ्या म्हाताऱ्याने तू मध्ये तुला समजून सांगितलं की नाही, तुझं म्हातारा दारू पिऊन आलेला का त्याला घरी जाऊन झोपव.
हो.
तू काय म्हटलं, तुझ्या पदरची पेतोय का?
हा.
तू विचार कर, आपल्या गावात जर छबिन्याला देवाला जर गालबोट लागलं तर अख्ख्या तालुक्यात होणार का अमुक अमुक्या गावात तुमच्या बा माणसाने दारू पिऊन छबिन्यात राडा केला आहे का नाही?
हा. हो. वाटोळ गिराडा झाला की वाढला का पाया.
मग तुझ्या म्हातारा तर झोपलाय घरी, त्याला सकाळ तमाशाला आणू नकोस.
का मी आजच
नाही काय माहिती का म्हातारा तुझा तर शिंबास.
एवढंच पेलं का जोरात?
मग आज प्याला थोडी प्याला तरी प्यालाच ना.
हा.
बरं जाऊ दे, तुझं कसं काय चाललंय?
हो पेलं. बरं झालंय.
म्हाता म्हातारी बरे आहे ना?
हा सगळे ठीक आहे.
तुझं मध्ये बहिणीचं वाढलेलं मिटलं का?
काय आहे काय?
अरे दचकायला काय झालं तुला?
हा. बहिणीचं वाढलेलं काय म्हणतोस तू?
मला सांग, बहिणीचं लग्न चार पाच वर्षापूर्वी झालं होतं आहे की नाही?
हा. झालं ना? झालं.
मेवण्याची तुझ्या मेवण्याची तुझ्या बहिणीची भांडणं झाली पैशावरनं आहे की नाही?
हो चालते. पैशावरणी चालते. हा चालते.
शेवटी ती केस कोर्टात गेली.
कोर्टात गेली.
होता काय ना तुम्ही सगळी?
सगळे होतो ना.
राजूरा नव्हता, मोहना नव्हता, प्रकाश नाना होता, हा सागर बाळा बिळा सगळी पोरं होत आहे की नाही?
सगळे होते सगळे. हा. आरो सर्वजण होती. हा.
तरी तुमच्या कोर्टातलं मिटलं नाही.
हो नाही.
जेजना तारीख जरी दिली तर तुमचा निकाल लागला नाही का हो?
लागला नाही.
मला बहिणीचं वाढलेलं मिटलं का? खाली खाली झालं का?
अयो. भांडणाचं म्हणा.
हा भांडणाचं सांगतोय हो.
का वाढलं?
नाही नाही, ते वाढ म्हणजे प्रकरण वाढलं म्हणताय का आपण?
वाढायचं कामाला चांगलं आहे तुम्ही.
आपण काय म्हणतो माहिती बाबा, लय प्रकरण वाढलं, खाली झालं काय असं म्हणणार ना
हा. हो प्रकरण वाढलं. पण ते इजवायचं काम तू आपलं असतं.
आपला. हा तेव्हा मिटलं का?
हा. का तुम्ही पेटावताय फार?
नाही नाही, बहिणी बहिणीचं वाढलेलं झालं ना खाली.
हा परत तिथं झाला होय.
मग ते केस केस कोर्टाची निकाल आता बरे आहे ना?
हा काय तुझं केस बरं आहे, बरं आहे, व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालतंय.
काय चाललं तुझं? आपण झालो तिघ जण आहे की नाही?
तिघ जण झाले. हा हा.
आज आपले जीवाचे जीवलग मित्र
हा कोण?
आपले हा पार्टीचे मालक विनोद सम्राट मास्टर नवनाथ पवार ताबडतोब यांना बोलून घे.
नवनाथ पवार पार्टीचे मालक. बोलून घ्या बोलून घ्या.
मी मी नाही बोलून घेत, कारण माझं त्याचं त्याचं बी कसं झालंय, तुझ्या मुली झालं, त्यांना घे बोलून.
बर बर बर. कसं झालं भांडण? बर बर.
अ नवनाथ पवार,
राम राम मोहन पवार राम राम.
राम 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 राम.
किसन बाबा राम राम.
राम राम.
I, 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 I.
मी घालतोय खुशालला का हात खाली घालतोय या? तुला काय
अरे एवढ्या कितीतरी वर्षांचा भेटला, आनंद झाला.
आता कितीतरी वर्षात बाग तुझं लोंब करायच लागला असेल खाली आता.
अरे भेटला ते भेटला, जिवंत भेटला.
हा, म्हणजे माझी बातमी तुला गचकलेली पाहिजे होती काय? आलाय का मावळ बाबा?
हा.
अरे ताबडतोब मला हाक मारली, कशासाठी मारली बाबा?
आपल्या गावची यात्रा आली आहे.
म्हणजे आपल्या गावची आली जत्रा.
हा जत्रा.
जत्रा म्हणजे यात्रा आणि यात्रा म्हणजे जत्रा, एकच झालं का?
यात्रा. एका झाले नाही तर बघ एका बुकीत चिपटी बाद घालली.
असं म्हणते का?
हा.
म्हणजे आपल्या गावची आली जत्रा, जत्रेनिमित्त काही ना काहीतरी केलं पाहिजे.
हो. केलं पाहिजे.